नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NTB, NTC आणि NTD CATEGORY चा कटऑफ साधारणतः कितीपर्यंत लागू शकतो, महिलांचा कटऑफ किती राहील, पुरुषांचा कटऑफ किती राहील, आता ही जी नवीन रिझल्ट लागलेला आहे तर त्याचा या एकंदरीत आधी जी लिस्ट जारी झालेली होती त्याच्यावरती काही परिणाम पडू शकतो का, असे प्रश्न साहजिकच अभियोग्यताधारकांच्या मनामध्ये होते. त्या संदर्भाने आपण आजचा हा व्हिडिओ बघणार आहोत की विषयनिहाय त्याच्यानंतर कॅटेगरीनुसार म्हणजे B, C, D या तिन्ही गटामध्ये साधारणतः महिलांचा आणि पुरुषांचा कटऑफ कितपर्यंत राहू शकतो. D.Ed paper first pass, second pass, त्याच्यानंतर B.Ed second paper pass, त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन याच्यासह 11वी 12वीच्या जागा येतील. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, खाजगी शाळा आणि मुलाखतीच्या राऊंडमध्ये साधारणतः कटऑफ कितीपर्यंत येऊ शकतो, यासोबतच समांतर आरक्षणाचा फायदा नेमका या कॅटेगरीमध्ये विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने होऊ शकतो, ह्या सगळ्या बाबींवरती माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ आहे. बघा, टेटचा रिझल्ट लागल्याच्या नंतर NTB, C आणि D कॅटेगरीमध्ये एकूण विद्यार्थ्यांची संख्या जी पेपर दिल्याच्या नंतर होती ती B कॅटेगरीमध्ये होती 5400, C कॅटेगरीमध्ये होते 9368 आणि D कॅटेगरीमध्ये किती होती 5254. आता जर आपण ह्या तीनही कॅटेगरींचा विचार केला तर पहिल्या कॅटेगरीमध्ये जर आपण बघितलं तर स्त्रियांचं प्रमाण हे जास्त आहे. दुसऱ्या NTCमध्ये बघितलं तर इथे सुद्धा स्त्रियांचं प्रमाण हे पुरुषांपेक्षा जास्त आहे आणि तिसऱ्या कॅटेगरीमध्ये जर पाहिलं तर जवळपास सारखेच जेवढे महिला आहेत तेवढे जवळपास पुरुष आहेत. ठीक आहे, हा जो आकडा तुम्हाला दिसतोय हा पुरुषांचा आहे त्या त्या कॅटेगरीमधला आणि हा महिलांचा एकूण तो आकडा आहे आणि टोटल आकडा जो तो मी या ठिकाणी लिहिलेला आहे. आता आपण वर्गनिहाय जो आहे याचा सविस्तर अभ्यास करूयात. बघा, NTB कॅटेगरीमध्ये 150पेक्षा जास्त मार्क असणारे विद्यार्थी आहेत 31, त्याच्यानंतर सीमध्ये 63 विद्यार्थी तसे आहेत ज्यांना 150पेक्षा जास्त मार्क आहेत आणि NTD कॅटेगरीमध्ये 59 विद्यार्थी आहेत. बरोबर आहे. आता हे पहिल्या कॅटेगरीमधले 31, दुसऱ्यामधले 63 आणि सीमधले 59 हे विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये लागण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. ठीक आहे, आता हे विद्यार्थी कोणते आहेत तर ज्यांचं MSc B.Ed किंवा BSc B.Ed झालेलं आहे अशी ही विद्यार्थ्यांची संख्या आहे. ठीक आहे, याच्यामधले जास्तीत जास्त, ठीक आहे, MSc B.Ed किंवा BSc B.Ed जे झालेले विद्यार्थी आहेत त्यांची ह्यामध्ये संख्या जास्त आहे आणि याच्यामधले मॅक्झिमम विद्यार्थी कोणत्या कॅटेगरीमध्ये लागतील, ओपन कॅटेगरीमध्ये. म्हणजे त्यांचं सिलेक्शन NT कॅटेगरीमधनं न होता त्यांचे मार्क जास्त असल्या कारणामुळं ते जर ओपनमध्ये सिलेक्ट झाले तर NTमधल्या तेवढ्या जागा काय होतील, रिझर्व राहतील किंवा त्या सेव्ह होऊन राहतील. आता बघा, NTB कॅटेगरीमध्ये 130पेक्षा जास्त स्कोअर असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या फक्त 231 आहे, ती NTCमध्ये फक्त 557 आहे आणि NTDमध्ये 360 आहे. ठीक आहे, तर ह्यामधले जे बहुतांशी विद्यार्थी आहेत त्यांचं MSc maths किंवा बॅकग्राऊंड ज्यांचं सेकंड पेपर पास आहे गणित विज्ञानामध्ये असे विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ज्या विद्यार्थ्यांना 100पेक्षा जास्त मार्क आहेत आणि त्यांचं BA B.Ed झालेलं आहे, किंवा BA D.Ed झालेला आहे, ज्यांचा D.Ed.चा फर्स्ट पेपर किंवा सेकंड पेपर पास आहेत, अशा विद्यार्थ्यांचा स्कोअर हा 100पेक्षा साधारणतः जास्त आहे आणि ती कुठपर्यंत हे 150 किंवा 150 प्लसपेक्षा ही सगळी आकडेवारी याच्यामध्ये मी नमूद केलेली आहे. बघा, आता जर आपण कोणत्याही CATEGORY चा विचार केला, NTB, NTC किंवा NTD, तर NTBला साधारणतः 2.5% रिझर्वेशन आहे, NTCला 3.5% आणि NTDला 2% रिझर्वेशन आहे. म्हणजे 100 जागा आल्या तर ह्यांच्या 2 जागा येतील. ह्यांच्या जर समजा आपण 100 जागा कन्सिडर केलं तर साधारणतः 4, बरोबर नाही, 3.5 ते 4 जागा येतील. त्याच्यानंतर NTBच्या सर प्रत्येक 200 जागासाठी 10 जागा येतील. म्हणजे आपण एकूण 10 ते 15 हजार हा जर आपण आकडा कन्सिडर केला तर त्या ठिकाणी खूप जास्त संख्येने आपल्या NTB, NTC आणि NTDसाठी जागा सुटतात असं नाही आहे, कारण की आपलं जे पर्सेंटेज आहे ना आरक्षणाचं ते प्रचंड कमी आहे. आता ह्या तुलनेने जर आपण महिला उमेदवारांची संख्या बघितली किंवा एकूण उमेदवारांची संख्या बघितली आणि मग त्यानंतर समांतर आरक्षणाचा जर आपण विचार केला, म्हणजे त्याच्यामध्ये ऑर्फन, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, क्रीडा, एक्स आर्मी मॅन आणि महिला ह्या सगळ्यांचा जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो, तर निश्चितच टफ कॉम्पिटिशन हे आपल्याला NT CATEGORYमध्ये आता बघायला दिसत आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांना समांतर आरक्षणाचा फायदा होऊ शकतो अशा विद्यार्थ्यांचा कटऑफ 100च्या खालीसुद्धा जाण्याची शक्यता आहे. Because in a particular category समजा जो काही तुमचा संवर्ग असेल किंवा जे काही तुमच्याकडे हॉरिझॉन्टल आरक्षण असेल, ठीक आहे, रिझर्वेशन, तर त्यामध्ये तुमच्यासमोर असणारे विद्यार्थी त्या त्याच शिक्षणनिहाय किती असतील ह्याची काही शक्यता सध्या तरी सांगणं कठीण आहे, कारण की त्या संदर्भामधली यादी जाहीर झालेली नाही आहे. मग आता ह्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये कोणते असे विद्यार्थी आहेत की ज्यांना लागण्याचे चान्सेस जास्त आहेत कमी मार्क्सवरती सुद्धा, तर आपण व्यवस्थित लक्ष द्या. ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed झालेलं आहे आणि ज्यांचं फर्स्ट पेपर आणि सेकंड पेपर पास आहे, ह्यासोबतच ज्यांना महिला आरक्षणाचा फायदा होऊ शकणार आहे किंवा मग हॉरिझॉन्टल रिझर्वेशनचा फायदा होऊ शकणार आहे, समांतर आरक्षणाचा फायदा होऊ शकते, अशा D.Ed CATEGORYमधल्या पेपर 1, पेपर 2 पास असणाऱ्या सगळ्या NT CATEGORYमधील B असू द्या, C असू द्या किंवा D असू द्या, ह्यांच्यामधल्या त्या विद्यार्थ्यांना लागण्याचे कमी मार्कवरती जास्तीत जास्त चान्सेस आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो, D.Ed first आणि सेकंड पेपर पास असलेले विद्यार्थी, महिला आरक्षणाचा फायदा घेत असलेल्या महिला उमेदवार आणि समांतर आरक्षणाचा फायदा घेत असलेले काही उमेदवार ह्यांना स्कोअर कमी जरी असला, साधारणतः 100 ते 120च्या दरम्यान जरी असला तरीसुद्धा त्यांना लागण्याचे चान्सेस आहेत. मग ह्या ठिकाणी जो हायेस्ट स्कोअर आहे त्याच्यामध्ये जे सायन्स बॅकग्राऊंडचे मुलं आहेत किंवा मॅथमॅटिक्स बॅकग्राऊंडचे मुलं आहेत त्यांच्यामध्ये टफ कॉम्पिटिशन असणार आहे. मग ही जी टफ कॉम्पिटिशन असणार आहे ती कोणत्या वर्गासाठी असणार आहे, तर ती 6वी ते 8वी वर्गासाठी निश्चितच खूप जास्त टफ कॉम्पिटिशन असणार आहे. आता यामध्ये जर आपण महिला उमेदवारांचा जर या ठिकाणी प्रश्न बघितला तर 3086 एवढे महिला उमेदवार आहेत, म्हणजे 3086 आणि या ठिकाणी 4983 म्हणजे जवळपास 5000 महिला उमेदवार आहेत. आता ह्यापैकी जर आपण 100पेक्षा कमी उमेदवारांची संख्या बघितली प्रत्येक CATEGORYनुसार तर निश्चितच त्यापेक्षा कमी उमेदवारांची संख्यासुद्धा प्रचंड मोठी आहे. परंतु ह्या सगळ्यांचा जरी आपण हिशोब केला विद्यार्थी मित्रांनो, तरी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की शेवटी ह्या सगळ्या मागच्या वर्षीच्या कट ऑफसोबत ह्या वर्षीच्या कट ऑफसोबत येणाऱ्या जागासोबत, बिंदूसोबत, बिंदू नामावलीसोबत, म्हणजे ज्याला आपण रोस्टर असं म्हणतो. त्याच्यानंतर आपला विषय, आपल्यासमोर असलेले आपल्याच एज्युकेशनल कॅटेगरीमधील विद्यार्थी, ह्या सर्वांचा जर विचार केला तर ही जरीही आकडेवारी तरी तुम्हाला जास्त दिसत असेल, तुमच्यासमोर 1000 विद्यार्थी आहेत, 1500 विद्यार्थी आहेत, 2000 विद्यार्थी आहेत, तरीसुद्धा तुमचे लागण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. मला काय वाटतं, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये जास्तीत जास्त जागा येणं एक अपेक्षित आहे. दुसरं, ही शिक्षक भरती जेवढ्या उशिरा होईल तेवढं तुमच्या फायद्याचं राहील. ठीक आहे. जर शिक्षक भरती लवकर झाली, ठीक आहे, तर काय होऊ शकेल की त्या ठिकाणी जागा कमी येतील. मागच्या शिक्षक भरतीमध्ये पहिल्या फेजमध्ये जागा कमी भरल्या गेल्या, दुसऱ्या फेजमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती जागा भरल्या गेल्यात. संस्थेवरती सुद्धा ज्या रिक्त जागा होत्या तर त्यांना अनुभव आला संस्थांना की कशा पद्धतीनं पवित्र पोर्टल काम करतं, कशा पद्धतीनं मुलाखती घ्यायच्या असतात, आणि त्यामुळे त्यांनी सुरळीत पद्धतीनं सेकंड फेजमध्ये जास्तीत जास्त जागा भरून घेण्याचा प्रयत्न केला. आता टेट तिसरी झाल्याच्या नंतर अनेक जे अभियोग्यताधारक आहेत त्यांनासुद्धा या प्रोसेसचा पूर्ण अभ्यास झालेला आहे, जास्तीत जास्त मार्क्स त्यांनी मिळवलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदेच्या जागा आता यावर्षी थोड्याशा कमी होताना आपल्याला दिसत आहेत, कारण की संस्थेवरती जे अतिरिक्त झालेले शिक्षक होते तर ते आता जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा समायोजित करण्यात येत आहेत आणि त्यामुळं 1 ते 5चे शिक्षक असतील किंवा मग 6 ते 8च्या जागा असतील, यांची रिक्त पदांची संख्या आता दिवसेंदिवस कमी होत आहे. एकतर विद्यार्थी संख्या कमी होऊन राहिली, जन्मदर कमी होत आहे, त्याच्यामुळे जिल्हा परिषदेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कमी होत आहे. आज आपण शिक्षक दिन साजरा करत असताना देखील आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या जवळपास मोडकळीस आलेल्या आहेत, नवी नवी त्या बंद पडण्याच्या अवस्थेमध्ये आहेत, ICUमध्ये भरती आहेत, अशा प्रकारची त्यांची अवस्था झालेली आहे. ह्या सगळ्या पार्श्वभूमीचा जर आपण विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर 1 ते 5 मध्ये कॉम्पिटिशन जरी कमी असली, म्हणजे मार्क्सचा कट ऑफ जरी खाली येत असला तरीसुद्धा नंबर ऑफ व्हॅकन्सीज ह्या सुद्धा खूप कमी आहेत. त्याच्यामुळं आता ह्या वेळेला जास्तीत जास्त संस्थांनी 100% पदभरती होणं एक क्रमप्राप्त असलं पाहिजे, व्यवस्थित पद्धतीनं रोस्टर आलं पाहिजे, त्या रोस्टरमध्ये जास्तीत जास्त चुका ह्या टाळल्या गेल्या पाहिजेत. ठीक आहे, जास्तीत जास्त चुका असल्या कारणामुळं समजा एखादी चूक असली तर ती कमी वेळेमध्ये काय होते, सॉर्ट आउट होते. जास्त जर चुका असल्या तर मग मात्र शिक्षण विभागाच्या नाकी नऊ येतात, शिक्षक भरतीची जी प्रक्रिया आहे ती प्रचंड लांबली जाते आणि ह्याचा परिणाम अभियोग्यताधारकांच्या मानसिकतेवरती व्हायला लागतो. कारण की लोक म्हणत असतात की अरे बाबा तू टेट परीक्षा पास झाला, आतापर्यंत तर तू लागायला पाहिजे होता, आपण लागत नाही. साहजिकच विद्यार्थ्यांना अडचण त्या ठिकाणी निर्माण होते. बोलणाऱ्यांच्या, टोमणे देणाऱ्यांच्या, नातेवाईकांच्या शब्दांना सामोरं जावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये मानसिक स्थितीसुद्धा निश्चितच खराब होते. परंतु NT कॅटेगरीमधल्या विद्यार्थ्यांना एक 100पर्यंत जो स्कोअर आहे तर तो सुद्धा सेफ आहे असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. जे समांतर आरक्षणाचा फायदा घेत आहेत त्यांना 100पेक्षा जर कमी जरी मार्क्स असले तरीसुद्धा फार जास्त काही अडचण येणार नाही. ह्या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील ह्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये तर ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाकून विचारू शकता. बाकी तुमच्या मनामध्ये जर काहीही असेल तर ते विचारू शकता. खूप खूप धन्यवाद.